नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर मैत्रिणींनो, आता उन्हाळा सीझन सुरू झालेला आहे आणि मे महिनासुद्धा सुरू झालेला आहे. तर उन्हाळा म्हटलं की कैऱ्या आणि आंबे खूपच जास्त प्रमाणात मार्केटमध्ये अवेलेबल असतात आणि कैऱ्यांपासून आपण भरपूर असे प्रकार बनवू शकतो. तर आज आपण कैरीचाच एक प्रकार बघणार आहोत आणि आंबे आणि कैरी ही फक्त उन्हाळी सीझनमध्येच आपल्याला मिळत असतात, तर इतर सीझनमध्ये आपल्याला ते मिळत नसतात. त्यामुळे आपण भरपूर असा कैरी आणि आंब्यांचा आनंद घेत असतो उन्हाळ्या सीझनमध्ये. तर आज आपण कैरीपासून बनवणारा एक पदार्थ आज बघणार आहोत. तर कैरीपासून बनणारा पदार्थ म्हणजे आज आपण बघणार आहोत आंबट गोड आणि तिखट छुंदा. तर हा आंबट गोड तिखट छुंदा कसा बनवायचा ते आज आपण बघूया. आणि हा आंबट गोड तिखट छुंदा खूप छान आणि टेस्टी लागतो. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा सगळ्यांनाच आवडतो आणि खूप झटपट बनणारी सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा व्हिडिओ बघितल्यानंतर. आणि कैरीचा आंबट गोड तिखट छुंदा कसा बनवायचा त्याची रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. छुंदा बनवण्यासाठी 3 किलो या प्रमाणात मी कैरी घेतलेली आहे आणि ही कैरी झाडावरून काढून आणलेली कैरी आहे. तर मीडियम साईजची कैरी आपण छुंदा बनवण्यासाठी घेतलेली आहे. तर मोठीसुद्धा कैरी घेऊ शकतात छुंदा बनवण्यासाठी. तर मला मीडियम साईजची मिळाली म्हणून मी ती घेतली. तर रात्रभर पाण्यात मी कैरी टाकलेली होती जेणेकरून सर्व चीक गळून जाईल. तर रात्रभर पाण्यात टाकून झाल्यानंतर मी पाण्यातून बाहेर काढली कैरी आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेतली. तर आता मी इथे कैरीची सालं काढून घेत आहे. तर सर्व कैरीची सालं काढून झाल्यानंतर आपल्याला कैरी छान असं किसून घ्यायची आहे. तर कैरी किसताना व्यवस्थित असं आपल्याला किसणीच्या जाडसर भागाकडून कैरीचा किस करून घ्यायचा आहे, जेणेकरून किस छान असा लच्छेदार किंवा जाडसर दिसेल. तर लच्छेदार किस जर राहिला तर छुंदासुद्धा खूप छान टेस्टी होतो आणि खायलासुद्धा दाताखाली आल्यानंतर छान टेस्ट लागते त्याची. तर याच पद्धतीने मी व्यवस्थित किसून घेत आहे आणि कैरीचा किसताना आपल्याला कैरीचा कोयचा भाग काढून घ्यायचा आहे, जेणेकरून कोय किसली जाणार नाही आणि आपल्या छुंद्याला कडवट किंवा तुरट असा वास लागणार नाही किंवा चव लागणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. तर याच प्रकारे मी सर्व कैऱ्या व्यवस्थित किसून घेतलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता छान असा जाडसर किस झालेला आहे कैरीचा. तर जाडसर किस दिसायला सुद्धा छान दिसतो. तर इथे मी कढई तापायला ठेवलेली होती आणि त्याला 2 चमचे मोहन आता मी कढईत घालून घेत आहे. तर 2 चमचे तुपाचं मोहन मी इथे घातलेलं आहे आणि त्यात मग आता गरम मसाले आपल्याला कुटून टाकायचे आहे. तर इथे मी घेतलेली आहे 5 ते 6 लवंग, तर ही छान अशी बारीक कुटून घ्यायची आहे आणि 5 ते 6 मिरीसुद्धा घ्यायची आहे, तिलासुद्धा व्यवस्थित बारीक कुटून घ्यायची आहे.
तर आता तुपात मला जिऱ्याची फोडणी द्यायची आहे आणि मसालेसुद्धा आपल्याला तुपात छान अशी कडाडून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या छुंद्याला छान अशी टेस्ट येईल.
आपण कुठलेले हे
तर व्यवस्थित त्या सर्व मसाले तुपात फोडणी दिल्यानंतर आपल्याला 2 ते 3 इंच दालचिनीचा तुकडासुद्धा त्यात टाकायचा आहे, जेणेकरून छुंद्याला दालचिनीचीसुद्धा टेस्ट येईल. तर हे सर्व गरम मसाले व्यवस्थित आपल्याला कढईत परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कैरीचा किस. तर कैरीचा किस टाकताना कैरीच्या किसातलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून कैरीचा जो छुंदा असतो तो वर्षभर टिकतो. तर सर्व कैरीचा किस आपल्याला कढईमध्ये काढून झाल्यानंतर त्याला छान असं वरखाली परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला तूप आणि सर्व मसाल्यांची असं टेस्ट येईल. तर व्यवस्थित असा छुंदा मी पूर्ण व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला ॲड करायची आहे 2 वाट्या साखर. तर 2 वाट्या साखर ॲड केल्यानंतर आपल्याला याच्यात गूळसुद्धा ॲड करायचा आहे. तर छान इथे मी छुंदा वरखाली करून घेत आहे आणि वरखाली छुंदा सर्व झाल्यानंतर त्याला पाणी सुटतं आणि पाणी सुटून झाल्यानंतर थोडासा असा पाणी सुटेल हे आपल्याला दिसेल तेव्हा आपल्याला त्यात साखर ॲड करायची आहे. तर इथे 2 वाटी साखर आता आपण ॲड करणार आहोत आणि साखर ॲड केल्यानंतर वरखाली करून घ्यायचं आहे आणि जसे आपण साखर ॲड करू तसं त्या छुंद्याला पाणी सुटतं. तर व्यवस्थित असं त्याला चाळत राहायचं आहे, जेणेकरून तो खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर थोडंसं साखरेचं पाणी झाल्यानंतर आपल्याला त्यात 2 वाटी गूळसुद्धा घालायचा आहे. तर आमच्याकडे साखर आणि गुळाचा छुंदा खूप आवडतो. तुम्ही साखरेचासुद्धा करू शकता किंवा नुसता गुळाचासुद्धा करू शकतात, पण साखर आणि गुळाची टेस्ट छान लागते, त्यामुळे मी दोघं ॲड करत असते, साखर आणि गूळ. तर साखर आणि गूळ व्यवस्थित असं विरघळलेलं आहे आणि खूप छान असं पाणी सुटलेलं आहे आणि हलवत राहायचं आहे कैरीच्या किसाला.
आपल्याला सारखं वर खाली हलवत
तर व्यवस्थित वर खाली हलवल्यामुळे आपला कैरीचा छुंदा हा लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जर कैरीचा छुंदा लागतो तर त्याचीसुद्धा ते टेस्ट त्यात ॲड होते, त्यामुळे आपल्याला सारखं त्याला हलवत राहायचं आहे. आणि जसं जसं आपण व्यवस्थित हलवत राहू तसं तसं त्याचं पाणी पटापट असं कमी होत जातं, आटत जातो छुंदा, तर त्यामुळे आपला गॅससुद्धा वाचतो. तर कैरीचा छुंदा झाला आहे की नाही हे असं ओळखायचं, जेव्हा आपला एक तारी पाक बनतो तेव्हा कैरीचा छुंदा हा झालेला असतो. जर जेव्हा आपलं पाणी थोडं कमी झालं किंवा आटलं तेव्हा त्यात आपल्याला 2 ते 3 छोटे चमचे लाल तिखट ॲड करायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर ॲड करायचं आहे व हळद पावडर ॲड केल्यानंतर थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, अर्धा चमचा किंवा पाऊण चमचा चवीनुसार आपण ॲड करू शकतो. त्यानंतर व्यवस्थित असं तो छान असं त्यात मिक्स करून घ्यायचं आहे, लाल तिखट, हळद पावडर आणि मीठ. तर त्यानंतर आपल्याला काळं मीठसुद्धा अर्धा चमचा चवीसाठी ॲड करायचं आहे, तर ते सुद्धा मी इथे ॲड करून घेतलेलं आहे. आणि चवीपुरता आपल्याला विलायची पावडरसुद्धा मी इथे ॲड करून घेत आहे. तर सर्व मसाले ॲड केल्यानंतर छुंद्याचा कलरसुद्धा चेंज होतो आणि त्याला एक छान असा फ्लेवर येतो.
तर हे सर्व मसाले टाकून झाल्यानंतर मी छान असं वर खाली करून घेणार आहे, परतवून घेणार आहे, जेणेकरून सर्व टेस्ट असं छुंद्याला येणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे खूप छान असा कलरसुद्धा आपल्याला छुंद्याचा दिसत आहे आणि रसरशीत असा छुंदा आपल्याला दिसत असतं, ते छान असं रसरशीत झालेलं आहे आणि मस्त गोल्डन असा कलर आलेला आहे छुंद्याला. तर थोडं जास्त विलायची पावडर मी इथे ॲड करत आहे, जेणेकरून छान टेस्ट येईल. तर विलायची पावडरमुळे प्रत्येक पदार्थाची टेस्ट ही वाढत असते, त्यामुळे मी थोडं जास्त विलायची पावडर इथे ॲड करून घेत आहे. तर सर्व छुंदा असा वरखाली हलवून घ्यायचा आहे आणि छुंदा आता ऑलमोस्ट आपला तयार झालेला आहे. तर खाली लागणार नाही याची आपण प्रत्येक वेळेस काळजी घ्यायची आहे. जेव्हा पाणी कमी होतं किंवा आटतं तेव्हा जास्त प्रमाणात आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे वर खाली करून. तर इथे ऑलमोस्ट आपला छुंदा हा रेडी झालेला आहे आणि आता मी इथे गॅस बंद करणार आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं टेक्स्चर झालेलं आहे आणि कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे आपल्या छुंद्याला. तर हा छुंदा आता आपण गार करायला ठेवूया. तर छुंदा गार झाल्यानंतर आपण त्याला स्टोअर करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे आणि आता इथे एक तारी असा पाकसुद्धा झालेला आहे छुंद्याचा. तर याचा अर्थ आपला छुंदा इथे बनून तयार झालेला आहे. तर इथे आता छुंदा गार झालेला आहे आणि आता आपल्याला याला स्टोअर करायचा आहे.
तर छुंदा गार झाल्यानंतर.
नंतर मी एक छान असं काचेचं बाउल घेतलेलं आहे आणि त्यात आता छुंदा टाकत आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा लच्छेदार छुंदा इथे तयार झालेला आहे. तर हा छुंदा आपण वर्षभरसुद्धा खाऊ शकतो, वर्षभरसुद्धा हा छुंदा टिकतो जर आपण छान असं प्रिकॉशन्स घेऊन तो बनवला तर. तर वर्ष कधीही आपण याला पराठा, चपाती किंवा कशासोबतही खाऊ शकतो आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा छुंदा आवडतो. तर हा व्यवस्थित कोरड्या डब्यात छान असा एअरटाईट कंटेनरमध्ये मी पॅक करून घेतलेला आहे आणि आता माझं एका वर्षासाठीचं काम झालेलं आहे. तर तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि जर बनवला असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा.
तर मैत्रिणींनो, आपण पाहिलं आज छुंदा कसा बनवायचा आणि छुंदा बनवायची ही रेसिपी खूप सोपी आहे, झटकीपट बनणारी रेसिपी आहे आणि सगळ्यांनाच आवडणारा हा पदार्थ आहे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण आवडीने छुंदा खात असतात आणि खूप टेस्टी लागतो छुंदा आणि कधीही आपण वर्षभर खाऊ शकतो कैरीचा हा प्रकार. त्यामुळे नक्कीच आवर्जून तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यात कैरीचा छुंदा बनवा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की प्रेस करा म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवरचे नवीन नवीन व्हिडिओ असेच बघायला मिळतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.